तर पाहू शकतात मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण ब्लाऊजची बाही परफेक्ट कशा पद्धतीने जॉईन करायची आहे तर या पद्धतीने मी जॉईन केलेली आहे. कमी पडत असेल तुमच्याकडून जॉईन करताना किंवा जी काही मोंड्यामधले जी काही शिलाई आहे तर ती मागे पुढे होत असेल ते हे सर्व प्रॉब्लेम तुमचे सॉल्व्ह होणार आहेत या व्हिडिओमध्ये. तर चला मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करू. सुरुवात करण्या अगोदर माझ्या चॅनलवर नवीन कोणत्या मैत्रिणी जॉईन झालेले असतील त्यांनी आणखीनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून येणारे जे काही व्हिडिओ आहेत त्याचं नोटिफिकेशन येत असतं त्यासाठी. तर असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर या पद्धतीने आता हे आपलं पूर्ण बाही कशा पद्धतीने जॉईन करायची असते तर ते तुम्हाला इथं पुढील व्हिडिओमध्ये दिसणारच आहे. तोपर्यंत व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्यवस्थित समजून घ्या, काय चुका होत आहेत तुमच्याकडून ते सुद्धा जाणून घ्या. तर चला व्हिडिओला सुरुवात करू.
तर इथे पाहू शकतात आपण ही बाही जी आहे ती तयार करून घेतलेली आहे. तर बऱ्याच जणी काय होतं की ब्लाउजची बाही ज्यावेळेस जॉईन करतात त्यावेळेस बऱ्याच जणींचे जे काही प्रॉब्लेम होतात, बाही व्यवस्थित जोडल्या जात नाही किंवा सेंटर जे आहे बाहीचा तो व्यवस्थित स्टिच होत नाही. ही जी काही सर्व कारणं आहेत तर ते कारणं काय आहेत हे आपण आज जाणून घेणार आहेत, जेणेकरून तुमचा जो काही प्रश्न असेल तर तो आजच्या व्हिडिओमध्ये आपण सॉल्व्ह करणार आहे. तर चला तर मैत्रिणींनो, आज पाहू बाही जोडण्याची योग्य पद्धत काय आहे तर ते तुम्हाला इथे मी सांगणार आहे. आता ज्यावेळेस आपण हा ब्लाऊज जो आहे तो तयार केलेला असतो, शोल्डर जॉईन करून घेतलेला असतं, त्यानंतर आपण व्यवस्थित ही पूर्ण जी काही ब्लाऊजची स्टिचिंग आहे ती करून घेतलेली असते. आता आपण बाही जॉईन करून घेणार आहे. तर पाहू शकता त्या अगोदर काय करायचं आहे आपल्याला, हा जो पोर्शन आहे जो आपला फिटिंगचा जो भाग आहे तो व्यवस्थित आधी चेकआउट करून घ्यायचा आहे, म्हणजे चेक करून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने आपल्याला बाही जॉईन करण्याच्या अगोदर हे मेन जी काही तुमचं प्रॉब्लेम जे आहे ना, मागे पुढे मोंड्यामध्ये बऱ्याच जणींचं शिलाई जी आहे ती मागे पुढे होत असती, तर इथे पहा हे आपण व्यवस्थित चेक करून घ्यायचं आहे. तुमचं इथं कमी जास्त असेल तर तो आपल्याला कट करून टाकायचा आहे. कुठपर्यंत, जिथपर्यंत आपली फिटिंगची जी काही साईड आहे तिथपर्यंत आपल्याला हे दोन्हीही पार्ट व्यवस्थित असे, हे पहा इथं थोडंसं तुम्हाला जास्त दिसत असेल तर आपण दोन इंचाची शिलाई मार्जिन घेतलेली आहे, तर आपण दोन इंचापर्यंत हा एक्स्ट्राचा जो भाग आहे तो तो आपण कट करून टाकणार आहे. तर हे आपलं आहे पहिलं कारण. त्यानंतर तुम्हाला दुसरंही कारण जे आहे ते जाणून घ्यायचं आहे, तर तेही तुम्हाला मी इथे सांगणार आहे. तर पाहू शकतात हे आपण आता कट करून घेणार आहे.
तर हे पहा, आता आपण हे व्यवस्थित या पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. तर हे पहा, अगदी परफेक्ट आपले हे दोन्हीही पार्ट आता हे पहा इथं व्यवस्थित झालेलं आहे. या साईडने पण आपलं व्यवस्थित असं झालेलं आहे. ज्यावेळेस तुम्ही फिटिंग करता त्यावेळेस तुमचा हा जो भाग आहे एकदम ॲक्युरेटमध्ये तुम्हाला शिलाई इथं फिनिशिंगमध्ये दिसणार आहे. त्यासाठी आता हे झालं आपलं पहिलं. त्यानंतर आपल्याला बाही घ्यायची आहे. तर आता ही बाही जी आहे ते आपण या पद्धतीने ठेवून घ्यायची आहे. तर हा जो भाग आहे आपला, हा भाग जो आहे तो आपण व्यवस्थित असा दोन्ही बाजू सेम आहेत का हे चेक करायचं आहे. तर आता इथे पाहू शकतात आपल्या शिलाईमध्ये एकदम ॲक्युरेटमध्ये जरी आपण कटिंग केलेली असेल तर आपल्याला शिलाईमध्ये थोडंफार मागे पुढे होत असतं, त्यासाठी आपल्याला हे चेक करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकतात हा पण भाग आपला बॅक साईडचा जो भाग आहे तो थोडा अगदी किंचित नकळत आहे, तर तो पण आपल्याला कट करून टाकायचा आहे. कुठपर्यंत, जिथपर्यंत आपली फिटिंग आहे दोन इंचाची तिथपर्यंत आपल्याला हे दोन्हीही भाग जे आहेत ते सेम करून घ्यायचे आहे. तर या पद्धतीने मी हे दोन्हीही भाग जे आहे ते अशा रीतीने मी हे सेम करून घेत आहे. तर पाहू शकता या पद्धतीने मी हे दोन्हीही पार्ट हे पहा दोन्हीही आपण सेम अंतर करून घेतलेला आहे. आता हे झाला आपला दुसरा. त्यानंतर आपण ज्यावेळेस ही बाही आपण स्टिच करणार आहे त्यावेळेस कशा पद्धतीने स्टिच करायचे आहे. आता ही बाही जी आहे तर याचा आपल्याला सेंटर काढायचा आहे. पाहू शकता हा सेंटर आहे. सेंटरपाशी तुम्हाला छोटासा कट मारून घ्यायचा आहे. या पद्धतीने कट मारून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला हे जे काही शोल्डर आहे तिथे आपल्याला काय करायचं आहे, ही बाही व्यवस्थित ठेवून घ्यायची आहे. आता हा भाग कोणता आहे, बॅक साईडचा, हा भाग आहे आपला फ्रंट साईडचा. तर हे चेक करायचं आहे ही बाही कोणती आहे, बॅक साईडची कुठं. आता यावेळेस ज्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीने ठेवता त्यावेळेस आपला हा भाग पुढचा आहे, तर पुढचा भाग आपल्याला इथं पाहिजे आहे आणि हा आहे आपला बॅक साईडचा. तर बॅक साईड कुठं आले पाहिजे, या साईडने. मग ज्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीने ठेवता तर आपला हा फ्रंट भाग कुठं आलेला आहे, बॅक साईडला आलेला आहे आणि पुढचा जो भाग आहे तो फ्रंट साईडला आलेला आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित हे लक्ष देऊन पाहायचं आहे. कमी जो असतो तो आपल्याला पुढच्या साईडने घ्यायचा आहे, जास्त जे आहे ते आपण पाठीमागच्या साईडने ठेवून घेणार आहेत. आता हे मी व्यवस्थित आता हे आपले आहे दुसऱ्या साईडची बाही, आता हे मी साईडला ठेवून देणार आहे. आपली दुसरी जी आहे स्टिच करण्याची जी काही बाजू घेतलेली आहे तीच आपल्याला बाही इथे जॉईन करून घ्यायची आहे. तर पाहू शकतात आपण ही बाही इथं घेतलेली आहे. आता आता तुम्हाला इथे दाखवणार आहे सेम त्याच पद्धतीने आपण कशी झालेली आहे, म्हणजे बॅक साईडचा भाग आणि पुढचा जो भाग आहे कसा आपण स्टिच करून घेणार आहे. तर या पद्धतीने आपण हे सेंटर काढलेलं आहे. त्यानंतर आपल्याला शोल्डर जिथे जॉईंट आहे तिथे आपल्याला ही कट मारलेला जो भाग आहे तो ठेवून घ्यायचा आहे. तर पाहू शकता आपला हा भाग कमी साईडचा जो आहे तो पुढच्या साईडने आहे, जास्त जे आहे ते आपला बॅक साईडला जाणार आहे.
आता हे आपण जिथे शोल्डर आपले जॉईंट झालेले तिथे कट घेतलेला आहे. हाताच्या साहाय्याने काय करणार आहेत आपण, अशा पद्धतीने शिलाई स्टार्टिंग करण्याच्या अगोदर आपल्याला हे व्यवस्थित असं ठेवून घ्यायचं आहे आणि अर्धा इंचाची जशी आपली शिलाई आहे त्याच पद्धतीने घ्यायचं आहे. तर पाहू शकतात एकदम ॲक्युरेटमध्ये इथं आपली जॉईंट झालेली आहे. आता ज्यावेळेस तुम्ही हाताच्या साहाय्याने जॉईंट करून घेताल त्याच्यानंतर आपल्याला इथं शिलाई स्टार्ट करायची आहे. तर पाहू शकतात या साईडने पण आपली परफेक्ट जॉईंट झालेली आहे, त्या साईडने पण आपली परफेक्ट जॉईंट झालेली आहे आणि जिथे आपण कट मारलेला आहे तो कट आपला पाहू शकता तिथे कट आहे, तर परफेक्ट आपला शोल्डरवर आलेला आहे. तर या पद्धतीने जर तुम्ही बाहीची कटिंग जर शिकलात ना तुम्हाला कधीसुद्धा असा प्रॉब्लेम येणार नाही. तुम्हाला जर माझी कटिंग ऑर्डर करायची असेल, मा-, मी जी काही कटिंग केलेली आहे ती ऑर्डर करायची असेल तर खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही कोणत्याही साईजचा पेपर कटिंग ऑर्डर करू शकता. अगदी परफेक्ट तुम्हाला ब्लाऊज स्टिचिंग करायची असतील तर. आता इथेही झालेले आहे, याला आपण डबल शिलाई मारून घेणार आहे. त्यानंतर अर्धा इंच कंपल्सरी आपल्याला ही शिलाई जी आहे ती जॉईन करण्याची अर्धा इंच कंपल्सरी घ्यायची आहे. तर हे तुम्ही मागे पुढे शिलाईमध्ये येऊ द्यायचं नाही. याला आपल्याला आता डबल शिलाई मारून घ्यायची आहे. तर हे पहा झालेले आहे. तर पाहू शकतात या पद्धतीने आपली बाही जॉईंट झालेली आहे. आता फिटिंग करण्याची तुम्हाला तीही पद्धत सांगणार आहे, जेणेकरून तोही तुमचा प्रॉब्लेम जे आहे ती सॉल्व्ह झाला पाहिजे. तर पाहू शकता या पद्धतीने आपण फिटिंग केलेली आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, अगोदर आपल्याला या वरची जी बाजू आहे, सव्वाशे जी बाजू असते म्हणजे कुणी सुलट बाजू म्हणतात, ती साईड आपल्याला अगोदर फिटिंग करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला लॉक शिलाई जी आहे ती तिथं स्टिच करून घ्यायची आहे. तर आता इथं आपण अगदी कडेला शिलाई मारून घेणार आहे. त्यानंतर उलट बाजू करून आपली फायनल फिटिंग जी आहे ती करून घ्यायची आहे.
आता हे एक्स्ट्राचा जो काही कपडा आहे तो आपण कट करून टाकणार आहे आणि अशा पद्धतीने हे कट करून टाकायचं आहे. पाहू शकता या पद्धतीने कटिंग केल्याच्या नंतर आपल्याला हा भाग जो आहे तो उलट साईडने घ्यायचा आहे. या पद्धतीने आपण हे उलट बाजू केलेली आहे. आता ही जी शिलाई आहे आपली बॅक साईडची आणि फ्रंट साईडची दोन्ही साईडची कुठं आलेली आहे, खालच्या साईडने. ज्यावेळेस तुम्ही ही शिलाई स्टिच करतात ना त्यावेळेस ही तुम्हाला इथलंही लक्ष द्यायचं आहे. हे भाग तुमचा खालच्या साईडने तरी आलेला पाहिजे किंवा तुमचा हा भाग वरच्या साईडने, दोन्हीही पार्ट सेम झाले पाहिजे. तुम्ही मागे एक आणि पुढे एक करता त्यावेळेस तुमची ही शिलाई जी आहे ती मागे पुढे शंभर टक्के होणार आहे. आता आपण ही उलट बाजू केलेली आहे, पाहू शकता. आता आपण एकदम कडेला टिप मारून घेणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला फायनल फिटिंग जी आहे ती करून घ्यायची आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, इथून आपल्याला जी काही आपण दंड फिटिंग आहे आपली तर ती घ्यायची आहे. इथं पाहू शकतात आपली दंड फिटिंग पूर्ण फिटिंग किती आहे, नऊ आहे. दंडाची फिटिंग नऊ असेल तर त्याचा आपण हाफ करत असतात. पहा इथे तर इथं हा नऊ आहे तर नऊचा आपण हाफ केल्याच्या नंतर किती येणार आहे आपलं साडेचार. मग आपण इथं कितीवर टीप घेणार आहे, साडेचारवर. इथं मार्किंग करून घ्यायचे आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं शिलाई मारून घ्यायची आहे. तर पाहू शकतात इथं तुम्ही काय करायचं आहे तर इथं आपल्याला मार्किंग करून त्यानंतर आपल्याला इथं शिलाई मारून घ्यायची आहे. पाहू शकता तर इथं पाहू शकतात इथं मार्किंग करायचे आहे. आता इथली फिटिंग कशी करायची आहे तर आपण जी काही आपली हाफ बाही असते तर हाफ बाहीची आपली लांबी किती आहे हे चेक करायचं आहे. तुमची साडेचार असेल किंवा पाच असेल, जी काही असेल तुमची, तर इथे तुम्ही मी साडेचार आहे माझी बाही, तर इथं मी हाफ बाहीचं माप घेतलेलं आहे साडेचारवर. त्यानंतर आपला तिथला जिथं आपली हाफ बाही असते तिथे आपला दंडघेर किती आहे हे चेकआउट करूनच आपण पुढचं जे काही माप आहे ते आपण व्यवस्थित असं मार्किंग करून घेणार आहे. तर इथं आता साडेनऊ आहे, त्या साडेनऊचा आपल्याला काय करायचं आहे, हाफ करायचा आहे. तर साडेनऊचा हाफ किती होणार आहे, पावणे पाच. तर आपण इथून किती घेणार आहे, पावणे पाचवर मार्किंग करून घेणार आहे. तर पाहू शकता इथं आपण पावणे पाचवर मार्किंग केलेलं आहे. आणि मोंड्याचा जो काही फिटिंग आहे तर तो आपला बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे, त्याच्यामुळे आपल्याला मोंड्याची फिटिंग फिटिंग जी आहे ती किती घ्यायची आहे, साडेसहा घ्यायची आहे. तर साडेसहा घेतल्याच्या नंतर आता इथं आपल्याला इथून या पद्धतीने शिलाई घ्यायची आहे.
तर पाहू शकता तुम्हाला इथे गोल राऊंड दिसत असेल, कारण आपण फिटिंगमध्ये ब्लाऊज ज्यावेळेस तुम्ही लांब बाहीचं फिटिंग करत आहेत त्यावेळेस इथलं परफेक्ट फिटिंग येण्यासाठी इथे तुमचे रिंकल्स पडले नाही पाहिजेत किंवा चुना पडल्या नाही पाहिजेत, त्यासाठी तुम्ही ही टिप्स नक्की फॉलो करा. आता त्यानंतर आपली कमराची फिटिंग जी आहे ती घ्यायची आहे. चोवीस असेल, आता माझी ही बत्तीस साईज आहे तर त्यासाठी मी इथे काय केलेलं आहे, आपली कंबर जी आहे तर ती कंबर जितकी आहे त्याचा आपण छातीनुसार माप घेत असतात. तर फिटिंग किती घ्यायची आहे आपल्याला, तर हे पहा, तर अठ्ठावीस असेल तर त्यावेळेस आपली सातची कंबर फिटिंग येत असते, तर त्यापासून आपण इथं या पद्धतीने सातपेक्षा कमी घेणार आहेत, कारण आपला हा जी काही वन टक्स ब्लाऊज आहे तर या पद्धतीने आपण दोन इंचाचे मार्जिन घेतलेले आहे. तर पाहू शकता अशा रीतीने आपण हे तुमची जितकी कंबर आहे त्याच्यामध्ये तुम्ही व्यवस्थित असं मार्किंग करून घ्यायचं आहे. प्रिन्समध्ये कटोरी ब्लाऊजमध्ये तुम्ही या पद्धतीने टिप्स वापरू शकता. तर पाहू शकता आपण दोन इंचाची इथून तिथून आपण शिलाई एक्स्ट्रा घेतलेली आहे. आता इथं मी फायनल टिप्स जे आहे ती मारून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये एक्स्ट्राच्या दोन तीन शिलाई मारून घेणार आहे. आहे. आता आपण ही तुम्हाला जी काही फ्रंट साईड आहे तर ती पाहू शकता तुम्ही इथे या पद्धतीने आपली स्टिच झालेली आहे. तर तुम्हाला इथे पाहू शकता अशा रीतीने आपली ही बाहीची फिटिंग झालेली आहे. फिटिंगमध्ये तुम्ही पाहू शकता अगदी सरळमध्ये आपली फिटिंग झालेली आहे. फ्रंट साईडने आणि बॅक साईडने पण दोन्ही साईडने आपली परफेक्ट फिटिंग झालेली आहे. ह्या वन टक्स ब्लाऊज आहे तर वन टक्स ब्लाऊजची तुम्हाला कटिंग स्टिचिंग पाहिजे असेल तर ते तुम्ही कमेंटद्वारे सांगू शकता, त्याचा तुम्हाला नक्की व्हिडिओ मी अपलोड करेन. तर या पद्धतीने बाही जॉईन करायची आहे.